माझी पोलिसांना सूचना आहे, तुम्ही दडपशाही करत असाल, तुम्ही दडपशाही करत असाल, मग आम्हाला सुद्धा निर्णय घ्यावा लागेल.
माग पलीकडे तोंड कर.
मला हॅलो, हा, आम्हाला कुठलाही कायदा हातात घ्यायचा नाहीये.
त्यांना घेऊन जायचं नाही सांगा त्यांना.
त्यांना न्यायचं नाही. ते काही आरोपी नाहीये. त्यांना थांबवायला सांगा. ते आरोपी नाहीये. त्यांना खाली, ते आरोपी नाही, त्यांना खाली उतरवा,
हा, खाली उतरा.
त्यांना खाली उतरवा पहिलं, त्याशिवाय मी बोलणार नाही.
नाही, हा बोलायचं नाही.
हे आरोपी नाहीयेत, त्यांना खाली उतरवा, त्यांना खाली उतरवा.
सर्व आदरणीय राजे आणि आपल्या या ठिकाणी जमलेल्या सर्वांना माझी विनंती आहे की आपल्याला परवानगी देण्यात आलेली नाही आहे.
ते आरोप नाही, नाही, पण सगळं ऐक, सगळं आपण हे बरोबर नाहीये, हे बरोबर नाही ना.
मी सर्वांना विनंती करतोय.
हे काय पद्धत चालू आहे? ही काय दडपशाही आहे, ही दडपशाही आहे. सगळ्यांना हे नाही बरोबर. त्यांना सगळ्यांना उतरवायला पाहिजे. कायदा कोणी हातात घ्यायचा नाही, कायदा कोणी हातात घ्यायचा नाही.
थांबवले पोलिसांनी, थांबवले सांगा. थांबले, ऐकले पोलीस.
साहेब, बार सगळेजण थांबले. मी बोलणार आहे, मी बोलणार आहे, मी बोलणार आहे. ते थांबवले गाडी, गाडी थांबवायला सांगा.
गाडी हो साहेब, थांबवा ना गाडी.
हो साहेब, कोण येते इथे? इथं गाडी थांबवायला सांगा, गाडी थांबवायला सांगा. मी बोलणार आहे, गाडी थांबवा, मी बोलणार आहे. कोणी कायदा हातात घ्यायचा नाही.
नाही नाही, चालू ठेवा तुम्ही, चालू करा, चालू करा.
नाही नाही, कोणाला सांगणार मी? इन्चार्ज कोण आहे? गाडी थांबवा, मी बोलतो. कायदा कोणी हातात घ्यायचा नाही. हा, गाडी थांबवली आहे, गाडी थांबवली आहे. इकडे या, इकडे या सगळे शिवभक्त, सगळे इकडे या.
बघू माईक द्या, माईक बघू.
शिवभक्त सगळे इकडे या, शिवभक्त सगळे इकडे या, इकडे या सगळेजण.
राजा हे बोलतात एक मिनिट.
काय आलं?
हा
नाही, मग त्यांना पहिलं त्यांना इथं सोडा, मग त्यांना इकडे सगळ्यांना बोलवाय.
थांबवले, थांबवले, थांबवले.
सगळे सगळे, हा ठीक आहे. सगळे शिवभक्त इकडे या, सगळे इकडे या, सगळे इकडे या, सगळे इकडे या, सगळे इकडे या. शिवभक्त सगळे इकडे या. त्यांनी गाडी थांबवली आहे, गाडी थांबवली आहे त्यांनी. सगळे इकडे या, गाडी थांबवली आहे, सगळे इकडे या. ए ए, सगळे इकडे या, सगळे इकडे या.
समोर या सगळे, चला चला इकडे सगळे बाबा.
समोर या, माझ्या माझ्या समोर या, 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 माझ्या समोर या. गाडी थांबवली आहे त्यांनी.
हा,
बस बस, शांत शांत.
तर आपली भूमिका सांगा. आपण सगळेजण त्या गाडीत अडवतो.
माझी भूमिका हे आता कोणी बोलू नका. माझी भूमिका ऐका. माझी भूमिका काय? आपली भूमिका सांगू, आपली भूमिका सांगू, नंतर पोलिसांची भूमिका ऐकू. हा, तुम्ही या सगळे. ते गाडी थांबली आहे तर गाडी कुठे जात नाही. चला, आले सगळे इकडं. तिकडे गोंधळ नकोय. ते मीडियाला सुद्धा इकडे या सांगा. काय गरज नाही तिकडचं, मीडियाला इकडे बोला. माझं उलट म्हणणं आहे, इथे असिस्टंट एसपी साहेब, मुंडे साहेब,
डीसीपी साहेब,
हा डीसीपी साहेब, माझं म्हणणं आहे 2 मिनिटं त्यांना बाहेर काढा. आम्हाला तुमच्याशी कोऑपरेट करायचं ना, पण तुम्ही काही कोऑपरेट करत नसाल तर गोंधळ होणार.
आपण तेच मी म्हणतोय, आपण खाली आले तर 2 मिनिटं बोलू आपण.
मी पहिलं माझी भूमिका सांगतो.
आपण त्यांना सोडू द्या.
पहिले पहिले त्यांना 2 मिनिटं सोडा, त्यांना सोडा. माझ्यावर विश्वास ठेवा.
तर ऐका, मी सोडतो या याच्यावर की तुम्ही, माझं म्हणणं आहे की आझाद मैदानात आपण आंदोलनाला परवानगी देतो.
ओके, बर
आम्ही नोटीस दिलेली आहे की या ठिकाणी गेटवे आणि परिसरात आंदोलन, आपण आंदोलन म्हणताय की नाही हा वेगळा भाग आहे, पण आमची जी भूमिका आहे की आम्ही इकडे जाऊ देऊ शकत नाही.
बर, ठीक आहे, ओके, बर,
जर चुकीची भूमिका असेल तर आपण न्यायालयात जाऊ शकतो, आमचं काही म्हणणं नाही.
ठीक आहे, ठीक आहे. त्यांना बाहेर काढा, बाहेर काढा. आम्ही बोलतो.
ते त्यांनी तुम्ही जबाबदारी घ्यावी की ते आझाद मैदानात गेले पाहिजे.
काय ते मार्ग काढ. 100%, 100% काही ते मार्ग, 100%, 100%.
हा, घ्या.
शांत आहे.
आम्ही सगळेजण आलोय.
आले सगळे बाहेर?
तर माझी विनंती आहे
बाहेर आता शांत.
हा, बोलतात,
आपल्याला की आपण सगळ्यांना सांगावं,
मी बोलतो, मी सांगतो. आता सगळ्यांनी शांत राहायचंय, सगळ्यांनी शांत राहायचंय. म्हणून
कायदा कोणी हातात घेऊ नये अशी
हो,
मी बोलतो, मी
विनंती आहे आम्हाला.
कायदा पण आता
बोलतो, मी बोलतो. माझा शब्द डीसीपीने ऐकलेला आहे. डीसीपी मुंडेजींनी मी सांगितलं, त्यांनी ऐकले. म्हणून सगळ्या शिवभक्तांनी शांत राहावं. माझी भूमिका तुम्ही समजून घ्यावं. आम्ही कुठलं आंदोलन करण्यासाठी इथं आलो नाहीये. कोणी बोलू नये. आम्ही आंदोलन करण्यासाठी इथं आलो नाहीये.
या प्रतिकात्मक आंदोलन असं तुम्ही म्हटलं तरी चालेल, पण ते आंदोलन नाहीये. खऱ्या अर्थाने छत्रपती शिवाजी महाराजांचा पुढे पुढे
ए ए पलीकडे चला सगळे तिकडे, इकडे कशाला थांबता गाडीकडे? उगाच पोलीस परत पकडून ह्या कोपऱ्यात, ह्या कोपऱ्यात सगळे चला इकडे. माधवराव कुठे? सगळे या इकडे. हा चला तिकडे, चला सगळे तिकडे,
सगळे पुढे. दिवसापासून भूमिका ही आहे, कायदा कोणी हातात घ्यायचा नाही.
चला इकडे, चला इकडे.
आणि ज्या मागण्यासाठी आम्ही आलोय, जे 13 कोटी जनतेच्या समोर हा विषय घेऊन जायचंय आणि मी माझ्या <clears throat> बोलण्यात तुम्हाला ते दिसून येईल. गडकोट किल्ल्यांसाठी जे ते आपले जीवन स्मारक आहे. मी माझी प्रशंसा करत नाही, पण खरी परिस्थिती ही सुद्धा आहे. दुर्गराज रायगड किल्ला, दुर्गराज किल्ला याला सरकारला मी भाग पाडलं आणि तिथं रायगड प्राधिकरण स्थापन झालं आणि 75 वर्षात पहिल्यांदा आयुष्यात भारताच्या स्वातंत्र्याच्या नंतर रायगड किल्ल्याचं संवर्धन जतन सुरू झालं.
नाही नाही, बोला बोला.
ह्याच्यावरूनच तुम्हाला दिसून येते, मला बोलून दे, ह्याच्यावरूनच तुम्हाला दिसून येईल की संभाजी छत्रपतींची प्रामाणिक भावना किती आहे. नंबर 2, मुंबईत ही देशाची आर्थिक राजधानी आहे आणि मुंबईत एक मोठं स्मारक व्हावं ही त्यावेळी सगळ्या पुढाऱ्यांची इच्छा होती, त्याचा मी कौतुक करतो. पूर्वी पहिल्यांदा जर कोणी घोषणा केली असेल ते राजश्री छत्रपती शाहू महाराजांनी केली. राजश्री छत्रपती शाहू महाराजांनी इच्छा व्यक्त केली मुंबई महानगरपालिकेकडे की मुंबई महानगरपालिकेच्या समोर तिथं छत्रपती शिवाजी महाराजांचा स्मारक उभा राहावं, त्याचा पूर्ण खर्च हा मी माझ्या करवीर संस्थांच्या दरबारमधनं करेन. पण त्यावेळीची राजकीय परिस्थिती काय झाली, काय घडलं त्याच्यात मला खोल जायचं नाही, ते गेलं नाही पुढं. नंतर अनेक लोकांनी आपापल्या भावना व्यक्त केल्या की मुंबई सारख्या ठिकाणी इथं शिवाजी महाराजांचं एक भव्य जे जग पाहिल असा स्मारक व्हायला पाहिजे. गडकोट किल्ले स्मारक आहेत त्यांचे. पहिल्यांदा सुशील कुमार शिंदे यांनी घोषणा केली 2010 मध्ये. त्यावेळीचे तत्कालीन मुख्यमंत्री अशोकराव चव्हाणांनी सांगितलं इथं शिवाजी महाराजांचं स्मारक व्हायला पाहिजे, त्यांच्या जाहीरनाम्यात घेतलं. नंतर काय झालं, विषय गेला पाण्यात, विषय झाला डायल्यूट. आणि 2014 ला भाजपने त्यांच्या जाहीरनाम्यात घेतलं की शिवस्मारक आम्ही अरबी समुद्रात तिथं उभा करणार. 2016 ला बरोबर बघा, मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या अगोदर ते साधून घाई गडबडीने असो, घाई गडबडीने, पण त्यांनी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या हस्ते ते जलपूजन केलं. ज्यावेळी नरेंद्र मोदी प्रधान जलपूजनला येतात, याचा अर्थ काय की तुमच्या परमिशन सगळ्या 100% पाहिजे, त्याशिवाय कुठलाही पंतप्रधान येत नाही. पंतप्रधानांनी जलपूजन केलं, त्या जलपूजन स्वतः हजर होतो. मला आनंद वाटला, मला कौतुक वाटलं की खरोखरच गडकोट किल्ल्यांचं संग्रहालय ते व्हायलाच पाहिजे. त्याच पाठोपाठ जर इथं शिवाजी महाराजांचं एक भव्य स्मारक उभा राहत असेल, जसं सरदार वल्लभभाई पटेल यांचं स्मारक उभा राहिलं गुजरातमध्ये, मला तुलना करायची नाही, पण शिवाजी महाराज हे देशाचं दैवत आहे आणि शिवाजी महाराजांचं जर इथं स्मारक होत असेल तर त्याचं कौतुक व्हायला पाहिजे. पण 2016ला जलपूजन झालं, एक समिती सुद्धा स्थापन झाली, L&T ला कॉन्ट्रॅक्ट दिला गेला. मला सांगा त्याच्यानंतर काय झालं? मी विषय हातात घेतला परत. मी वेळोवेळी त्यावेळीचे मुख्यमंत्री तत्कालीन देवेंद्र फडणवीस यांना सांगितलं, विचारपूस केली. त्यानंतर तत्कालीन महाविकास आघाडीचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंची माझी चर्चा झाली. त्याच्यानंतर आता एकनाथ शिंदेजी आणि आताचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची चर्चा झाली. त्यांना विचारलं का तुम्ही सुरू करत नाही? सगळ्यांचं उत्तर एकच, जे उत्तर मला डायरेक्ट दिलं नाही पण दुसरीकडे कळालं की ते पर्यावरणचे काही ते प्रॉब्लेम आलेले आहेत, काही ती अडचण निर्माण झालेली आहे, कोर्टात विषय गेल्यामुळे आम्हाला पुढं काही करता येत नाही. माझा प्रश्न आहे, सगळ्या पुढाऱ्यांना प्रश्न आहे, प्रामुख्याने या सरकारला प्रश्न आहे. तुमचं केंद्रात सरकार आहे, तुमचं राज्यात सरकार आहे, तुम्हीच घोषणा केली, तुम्हीच जलपूजन केलं आणि ते काही किरकोळ माणसाचं जलपूजन किरकोळ माणसाचं स्मारक नाहीये, ते छत्रपती शिवाजी महाराजांचंच अरबी समुद्रात 2800 कोटी रुपये जाहीर केले होते त्यावेळी, त्याचं जलपूजन केलं आणि जलपूजन केल्यानंतर एक समिती स्थापन केली, L&T ला कॉन्ट्रॅक्ट दिला. आज तिथं काय झालंय हे आपल्याला माहित नाहीये. आता मी स्वतः जलपूजन करण्यासाठी गेलो, मी अभिवादन शिवाजी महाराजांना केलं, पण माझी इच्छा आहे ना, एक 13 कोटी महाराष्ट्रातल्या जनतेला समजायला पाहिजे नेमकं शिवाजी महाराजांच्या अरबी समुद्रात तिथं स्मारक झालंय आहे काय नाही, आणि झालं असेल तर जाऊन आम्ही जाऊन सगळे शिवभक्त जाऊन अभिवादन करू. हे काय मला पोलिसांना विचारायचं आहे. एक मिनिट, कायदा हातात एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, आपण काय, एक मिनिट, एक मिनिट, आपण कायदा हातात घेतोय का?
संभाजी राजा आगे बढ़ो, संभाजी राजा आगे बढ़ो.
आम्हाला कायदा हातात घ्यायचा आहे का? मुळीच घ्यायचा नाही.
इथं डिजिटल बोर्ड लावले. नाही नाही मुंडेजी, मी हे राजकीय भाषण नाहीये, नाही बोलू नका मध्ये, तुम्ही सुद्धा नाही बोलाय, कुठे नाही बोलाय, हे राजकीय भाषण नाहीये, हे माझं त्या घरात माझा जन्म झाला, माझा अधिकार आहे थोडा बोलायचा. इथं डिजिटल बोर्ड लावले, सगळे फेकून काढले, फाडून काढले. बाकी सगळ्या पक्षाचे डिजिटल बोर्ड चालतात. त्या जो व्यावसायिक आहे त्याला धमकी, त्या बांद्राला, ते कुठलं पोलीस स्टेशन खेरेवाडीमध्ये तो गुरोपी आहे, तो त्या व्यावसायिक जो आहे, त्याला पकडून, त्याचा काय संबंध आहे बिचारा, त्याला कॉन्ट्रॅक्ट मिळालाय, त्याला पकडून मारलं. त्याला म्हणतात अरे भाजपचं सरकार आहे, तू कसं लावतोस? इथं बोटवाले, ह्याचं माझ्याकडे रेकॉर्ड आहे, तुम्ही म्हटलं आता रेकॉर्डिंग मुंडे ऐकू शकतो, मुंडेजी तुम्हाला ऐकून देऊ शकतो. तर ते इथं बोटवाल्यांचा त्याला फोन, इथला जो कोण अध्यक्ष, अरे तू बुकिंग कसं केलंस, तू बुकिंग कसं केलंस, तुला माहिती आहे काय कोणाचं सरकार आहे? तू जर स्वराज्याच्या इथं जर इथं कार्यकर्ते आत आले बोटीत तर तुझ्या परवाना रद्द. ही कसली हुकुमशाही आहे, ही कसली दडपशाही आहे? बोलायचं नाही मध्ये. मग हे टोचणार नाही मला, माझा अधिकार नाही का सगळ्यांना घेऊन जाऊन नुसतं बघून यायचंय, आपल्याला फेरफटका मारायचा, अभिवादन करून यायचंय. ह्याच्यात कुठं गुंडशाही आहे, ह्याच्यात कुठं कायदा हातात घ्यायचंय? बर, बोटवाल्याने सुद्धा काय सांगितलं मी, पत्रकार बंधूंना तुम्ही नोट करा की जिथं जिथं लाईन आहे, जिथं बोटी पलीकडे जाऊ शकत नाही तिथं मुळीच जायचं नाही, नाही जायचं तिथं मुळीच, कारण का कायदा आम्हाला हातात घ्यायचा नाही. आम्ही दुर्बीणनी बघू, दुर्बीण मध्ये बघून आम्ही त्यांचा <clears throat> Shivaji महाराजांना अभिवादन करू. पण सांगितलं 5,000 लोक येणार नाहीत, जिथं 2-2,500 लोकच आम्ही आत घेऊ सुरक्षेच्या दृष्टिकोनातून. हे सुद्धा चुकीचं आहे का? आता पोलिसांचं म्हणणं आहे, काय म्हणणं आहे ते मी ऐकून घेतो, पण जे काय म्हणणं होईल, पण तुम्हाला सुद्धा माझ्या सूचना आहेत. अभिवादन करण्यासाठी तर आम्हाला जायला परवानगी पाहिजे, तिथं सुद्धा आम्ही काही गुन्हेगार आहोत का? काय याच्यात मी काय गुन्हेगार केली हो? काय गुंडगिरी केली आहे?
टोप्या वाटायला सांगा ना, टोप्या वाटायला सांगा ना,
काय कायदा हातात घ्यायला लागलोय? हा माझा प्रश्न आहे सगळ्या सरकारच्या मंडळींना, हा माझा प्रश्न आहे या पत्रकारांना.
टोप्या वाटा सगळ्यांना, टोप्या वाटा सगळ्यांना.
काय चुकीचं आहे त्यांनी सांगावं. हो, मी कायदा मोडायला लागलोय, हितनं परत जातो, मी हितनं परत जातो, शिवाजी महाराजांना अभिवादन करतोय. मग त्यांनी सांगावं, सरकारने सांगावं की नाही संभाजी छत्रपती तुमची भूमिका चुकीची आहे, तुम्ही लोकांना भडकवायला लागलेले, तुम्ही राजकारण करायला लागले. अनेक लोक मला म्हटले, अहो तुम्ही आत्ताच निवडणूक आली म्हणून तुम्ही करायला लागलाय का? अहो ज्यावेळी स्वराज्य पक्ष आत्ताच स्थापन झालाय या 8 दिवसाच्या अगोदर, त्याच्या अगोदर कोणी भूमिका घेतली हो? मी होतो. गडकोट कोल्ह्यांसाठी भूमिका कोणी घेतली? हा संभाजी छत्रपती आहे.
हा पट्ट्या संभाजी छत्रपती नुसता दुर्गराज म्हणजे दुर्गांच्या वर बोलतो, कोण बोलत नाही, सगळ्या मतासाठी, कारण ह्यात मतं मिळत नाही म्हणून कोण आवाज उठवत नाही. मीच आवाज उठवायचा. जागतिक वारसा हक्काचे लोक आलेत ना आता, हे कोणी आणले? सरकार म्हणा असं आम्ही आणले असतील, पण त्याची पुढाकार कोणी घेतला? ते शिखा जैन मॅडम जे त्यांच्या फेरा लागलेत, युनेस्कोचे त्या आयको मॉशचे उपाध्यक्ष आहेत, त्यांना आणलं कोणी भारतात? पहिल्यांदा भारतात नाही, आपल्या महाराष्ट्रात या संभाजी छत्रपती या पट्ट्यांनी आणले. कोण माझ्यावर माझ्या प्रामाणिकपणावर कोणी शंका करू शकणार नाही. आणि आज सुद्धा प्रामाणिकपणाने आलोय, म्हणून माझी पोलिसांना विनंती, त्यांची काही व्यूहरचना आहे त्यांनी आम्हाला सांगावं. आम्ही प्रामाणिकपणाने आलोय. आम्हाला एकच हेतू आहे, आंदोलन नाही. आम्हाला प्रतिकात्मक आंदोलन असं समजा तुम्ही, पण या ह्याच्यातनं आम्हाला एकच दाखवायचं आहे की 13 कोटी महाराष्ट्राच्या लोकांना जलपूर झालं, शिवाजी महाराजांच्या नावाने चालणार नाही. भरपूर झालं आता, भरपूर झालं शिवाजी महाराजांच्या नावाने राजकारण. आता तुम्ही करायचं असेल ना करून दाखवा. तुम्हाला हे नाही जमत ना, ऐका, हे तुम्हाला जमत नाही ना स्मारक करायला, सांगून टाका एकदा, हे सरकार हे आम्ही स्मारक करू शकत नाही, पण आम्ही गडकोट किल्ल्यासाठी पैसे देतो. बघ म्हणा तर तुम्ही, अहो 350व्या राज्याभिषेक सोहळ्याच्या निमित्ताने काय डिक्लेअर केलं ह्या सरकारने? 450 कोटी रुपये आम्ही गडकोट किल्ल्यांच्या संवर्धन, जतन आणि तुमच्या इथं उत्सवासाठी देतो. किती पैसे दिलेत त्यांनी याचं मला उत्तर द्यावं, प्रश्नचिन्ह आहे, उत्तर द्यावं त्यांनी किती रुपये खर्च केले. दुसरा माझा प्रश्न आहे, तुम्ही काय डिक्लेअर केलं की महाराष्ट्रातले जे जिल्हे आहेत, जे डीपीसीचं बजेट असेल त्या त्या जिल्ह्यातल्या लोकांनी, त्या तिथल्या पालकमंत्र्यांनी आणि जिल्हाधिकाऱ्यांनी 3-3% हे गडकोट किल्ल्यांसाठी आणि तिथल्या स्मारकासाठी दिले जातील. किती पैसे दिले तर गडकोट किल्ल्यांसाठी? म्हणजे सगळ्या गोष्टीत आम्ही प्रयत्न करायचा, प्रामाणिक प्रयत्न करायचा. आणि इथं पोलीस मला म्हणतात कायदा हातात घेऊ. मी का हल्लो नाही, मी का भाषण मगाशी केलं नाही? आमचे हे जे मावळे आहेत हे ना आत घालायचं, हे काय गुंडगिरी केली काय? हिने काय दडपशाही केली? हिने काय हुकुमशाही केली? हुकुमशाही तर तुम्ही केली आहे. मला सांगावं पोलिसांनी, माझ्याकडे जर रेकॉर्ड मी इथं दाखवलं, कसं बोलले त्या माणसाची, तो काय म्हटलं माहिती आहे का? इथं बोर्डचा प्रमुख तो म्हणतोय माझी लहान 2 मुलं आहेत, हार्ट सर्जरी झाली माझी, मला काय काय करू का, तुमचं तुमचं तुम्ही बघून घ्या. तो के खेरवाडीचा तो व्यावसायिक जो डिजिटल लावतो त्याचा काय संबंध आहे? त्याला कॉन्ट्रॅक्ट मिळाला, 4 पैसे त्याला मिळाले म्हणून त्यांनी डिजिटल बोर्ड लावले, त्याला मारलं, धमकवलं,
स्मारकावर फोटो होते, शिवाजी महाराजांचे फोटो होते.
शिवाजी महाराजांचे फोटो काढून टाकले सगळे. हे नाही बरोबर. म्हणजे आम्ही प्रामाणिक वागतो तर तुम्हीच प्रामाणिक वागायचं. सारखा खाकी घातला, आम्ही रिस्पेक्ट करतो या खाकीला. मी पहिला माणूस खाकीला रिस्पेक्ट करतो.
नाही नाही नाही, थांबा, मध्ये बोलू नका. तर आता माझी माझी तुम्हाला तुमची काय भूमिका आहे ती सांगा.
हा येस, आपण बोलूयात. तोपर्यंत ऐका नाही, तोपर्यंत सगळ्यांना सांगा सावलीत थांबा, सावलीत बसा सांगा
तर मी गाडीत बसतो. एक दोघं तिघं आमचे आहेत, ते तुमच्याशी बोलतील आणि सगळ्यांनी ऐकायचं, काय ठरलं ते व्यवस्थित करू.
आणि बाकीच्यांना सावलीत थांबा
हं?
आणि सावलीत थांबायला सांगा किंवा गाडीत बसा तोपर्यंत.
आणि सावलीत थांबा सगळे, सावलीत थांबा. मी जो काही निर्णय घेणार तो निर्णय सगळ्यांना लागू होईल, लागू होईल.
संभाजीराजा आगे बढो, संभाजीराजा आगे बढो, स्वराज्य पक्षाचा.
मला पूर्ण कल्पना आहे, आपण पूर्ण महाराष्ट्रातून आलेलो आहे, रात्रभर प्रवास करून आलेलो आहे. नांदेडमधून आलेत, लातूरमधून आलेले आहेत, परभणीतनं लोक आलेत, नाशिकमधून लोक आलेले आहेत, पुण्यातून आलेले आहेत, बीडमधून आलेत. आमच्या जरा कोल्हापूरमधून जरा कमी आले दिसत आहे. हा हा हाय हाय, कोल्हापूरचे आहेत. तर जालनाहून आले, बीडवरून आले, बरं धाराशिवरून आले, महाराष्ट्रातून लोक आले.
महाराष्ट्रातून सातारा, सातारा कुठे इथं होता कुठे माईक बघ ना, इथं माईक होता.
तर आपला हेतू काय? पहिलं म्हणजे मुंबईत येणं गरजेचं होतं, आपण आलो. दुसरं कोण आलं असतं, पोलिसांनी थांबवलं असतं, कारण का आपला हेतू प्रामाणिक होता. आपला हेतू शिवाजी महाराजांच्या स्मारकाच्या संदर्भात होता, म्हणून आपला प्रामाणिकपण होतं, म्हणून त्यांनी आपल्याला इथपर्यंत आणून दिलं. आता त्यांनी नियमाचे मला थोड्या अटी सांगितलेल्या आहेत, नियमाचे ऍक्ट सांगितलेले आहेत की तिथं 5 माणसाच्या वर अशा वेळी अलाव करत नाहीत. त्याला सुरक्षेचे अनेक नियम आहेत, बोटी जाण्याचे असतील किंवा तिथं काही गडबड काही घोटाळा जर झाला तर त्याला सगळे जबाबदार आहेत. आपल्याला शेवटी हेतू काय की तुम्ही प्रतीक आहात सगळ्यांचे, पण 13 कोटीतल्या लोकांना हा विषय समजायला पाहिजे आणि म्हणून आपण सगळ्यांचं प्रतिनिधित्व करत आपण सगळे इथं आलोय. मी त्यातला एक भाग आहे आणि म्हणून मी दोन गोष्टी त्यांच्याकडनं घेतलेल्या आहेत. 5 लोकांनी काय आम्ही आज जाणार नाही, आमच्याकडे कमीत कमी 50 लोक तर पाहिजे. 50 लोक कोण निवडणार? मी दोन नावं सांगेन, तेच निवडतील, 50 लोक ते येतील. बाकीच्यांनी सगळ्यांना लाईव्ह दिसणार आहे तुम्हाला.
छत्रपती शिवाजी महाराज
बाकीच्यांना माझ्या एक मिनिट Facebook पेजवर माझा लाईव्ह असेल, हा, किंवा आणि मला माहित नाही मीडियाचं, पण माझ्या Facebook पेजवर तर लाईव्ह असणार आहे. तुम्हाला सगळं म्हणजे जे काय टेलिकास्ट होईल तिथं ते सगळं तुम्हाला दिसेल. माझी विनंती राहणार आहे, मुंबईत आपण आलोय, आपल्याला कुठे गालबोट लागतं का आणि गालबोट म्हणजे तो आपल्याला लागत नाहीये, ते शिवाजी महाराजांच्या प्रामाणिकपणे आपण या कामासाठी आलोय, म्हणून प्रामाणिकपणाने सगळ्यांनी राहायचं. आपापल्या गाडीत सगळ्यांनी बसायचं. उलट कायदा असा सांगतो आझाद मैदानाला जायला पाहिजे, मी म्हटलं आझाद मैदानाला मुलं जाणार नाही, मग काय करायला, त्याला मार्ग काय, पर्याय काय? तर एक लाईननी गाड्या लावायच्या, एक यू टर्न घेऊन सगळ्यांनी गाड्या लावायच्या आणि सगळ्यांनी आपला गाडी बसा.
नाही नाही, एक मिनिट. वाटलं तर एसी लावा गाडीत, काय प्रॉब्लेम नाही. नवीन काळ आहे आता, गाडीत एसी असतोच, गाडीत एसी लावा, शांतपणाने बसा. आणि जे 50 लोक मला वाटते, एक अंकुश कदम, धनंजय जाधव आणि कोण आहे, आणि माधवराव देऊस्कर, हा आप्पा असेच एक तिघा चौघा निर्णय घेतील.
माधव देव सरकार आहे, दिलीप पैसे, आप्पा सगळे. हा, हे
हे कोण 40-50 लोक आहेत, हा मला धरून, हा आणि मलाच तुम्ही कार्यक्रम कराल. तर ते एवढं शांत तुम्ही ऐकणार माझं सगळे? महाराष्ट्राला आवाज ऐकूया आपण.
दाखवा सगळे.
हा ऐकणार ना तुम्ही माझं? चला एकदा, चला एकदा, छत्रपती शिवाजी महाराज की.